महाराष्ट्रात जवळजवळ आठ नऊ दहा वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लागलेल्या आहेत आणि यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये सर्व नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत यांच्या निवडणुका आता प्रोग्राम डिक्लेअर झालेला आहे. दोन तारखेला मतदान आहे, तीनला निकाल आहे, सतरा तारखेपर्यंत अर्ज भरायचे आहेत, पंचवीस तारखेला माघारी घ्यायचे आहेत. आता बरेच वर्षांना निवडणुका होत असल्यामुळं इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पक्षही आता पूर्वीपेक्षा जास्त पक्ष झालेले आहेत, म्हणजे ऑप्शन्स लोकांच्याकडे खूप आहेत आणि त्यामुळं चुरसही जास्ती आहे. यावेळच्या ज्या निवडणुका आहेत त्या आम्ही वरिष्ठांच्या निर्देशानुसार महाराष्ट्रात महायुती म्हणून जास्तीत जास्त ठिकाणी लढवण्याचा आमचा मानस आहे. कोल्हापूर जिल्हाही त्याला अपवाद नाही आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तेरा नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत. यामध्ये जवळजवळ सर्वच ठिकाणी आम्ही महायुती म्हणून लढतोय. काही ठिकाणी आम्ही वैयक्तिक भारतीय जनता पार्टी म्हणून सुद्धा दोन ठिकाणी आमचा लढण्याचा प्रयत्न सुरू आहे. अन्य ठिकाणी महायुती म्हणून आम्ही काही ठिकाणी महायुतीच्या घटकातले नगराध्यक्ष, काही ठिकाणी आमचे नगराध्यक्ष, अशा आठ ठिकाणी आम्ही थेट भाजपशी निगडीत असणारे उमेदवार आम्ही उभा करत आहोत. आणि आता या सगळ्याची जबाबदारी महाराष्ट्रातले जे भारतीय जनता पार्टीच्या स्टार प्रचारकांची यादी घोषित झाली, त्यात मी स्वतःला भाग्यवान समजतो की भारतीय जनता पार्टी प्रदेशच्या वतीनं माझं नाव त्यामध्ये आता निर्देशित करण्यात आलेलं आहे आणि अनेक जिल्ह्यांमध्ये त्यानिमित्तानं प्रवासही होईल. आणि मला व्यक्तिशः आनंद होतोय की या निमित्तानं केंद्र सरकारच्या योजना असतील किंवा महाराष्ट्र सरकारमध्ये सध्या कार्यरत असलेले आमचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली जी घोडदौड महाराष्ट्राची सुरू आहे ती जनतेपर्यंत पोहोचवण्याची संधी या प्रचारक म्हणून नाव झाल्यामुळं मला करता येईल आणि त्याचा मला विशेष आनंद होतोय.
चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत. च- भाजपचे सहयोगी आमदार आहेत जे अ, शिवाजी पाटील यांनी म्हटले की आम्हाला विश्वासात घेतलं नाही.
मी आपल्याला सांगितलं की वरिष्ठांच्या निर्णयानुसार बहुतांश ठिकाणी आम्ही महायुती म्हणून जाण्याचा प्रयत्न करतोय, परंतु स्थानिक ठिकाणी काही अडचणी असतात, स्थानिक नागरिकांच्या किंवा आमचे पदाधिकारी असतात त्यांचं मनोमिलन होणं काही ठिकाणी कठीण असतं आणि त्यामुळे चंदगडमध्ये मला वाटते दोन्ही राष्ट्रवादी एकत्र महाराष्ट्रात पहिल्यांदा तिथं आलेले आहेत. त्यामुळं निश्चितच स्वाभाविकपणानं आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे तिथले असणारे आमदार शिवाजीराव पाटील हे थोडेसे नाराज झालेले आहेत, परंतु आम्ही तिथं आता चांगल्या पद्धतीची बांधणी करून ते चंदगडमध्ये आमचाच नगराध्यक्ष होईल आणि आमचं संप संपूर्ण पॅनल निवडून येईल याचा मला विश्वास आहे.
भाजपकडून अ, कोल्हापूर महानगरपालिकेचे पस्तीसहून अधिक जागांची आपण मागणी करत आहात, अ, कशी स्ट्रॅटर्जी असणार आहे?
नाही, कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुका अजून घोषित व्हायच्या आहेत, परंतु पस्तीस जागा ह्या आमच्या मूळच्या आहेत.
पस्तीस जा गेल्या वेळी आपण बघितलं तर चौतीस जागा आमच्या निवडून आलेल्या होत्या, त्या होत्याच आमच्यासोबत. उर्वरित ज्या जागा आहेत, आता आम्ही कोल्हापूर महापालिकेमध्ये सुद्धा शंभर टक्के आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत, ज्यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि आम्ही एकत्रित ह्या निवडणुका लढणार आहोत. आता पूर्वीच्या ज्या आमच्या जागा होत्या त्याच्या व्यतिरिक्त काँग्रेसचे जे एकोणतीस नगरसेवक निवडून आले होते त्या जागांमध्ये वाटणी होईल. त्यात काही आम्ही लढू, काही राष्ट्रवादीकडून लढल्या जातील आणि काही शिवसेनेकडून लढल्या जातील. तर पस्तीस हा आमचा बेसिक आकडा आहे, परंतु तो तो चाळीस ते पंचेचाळीसपर्यंत लढवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. या सगळ्या बाबी आता एकदा प्रोग्राम डिक्लेअर झाला की राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे नेते आणि आम्ही सगळे बसून आम्ही त्या बाबत निर्णय घेऊ. ज्या पद्धतीनं विधानसभेच्या आधी मी एकमेव महाराष्ट्रात होतो ज्यांनी जाहीर प्रसारमाध्यमांच्या आणि जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही झिरो दहा होतो त्याच्यावरून दहा झिरो होणार हे सांगितलं होतं आणि त्या पद्धतीचाच निकाल कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेनं कौल आम्हाला दिलेला आहे. आत्तासुद्धा मी तुम्हाला जाहीररित्या सांगतो की तेराच्या तेरा नगरपालिका पंचायतीमध्ये महायुतीचेच नगराध्यक्ष होतील आणि महायुतीचीच मेजॉरिटी असेल. काँग्रेसचे कुठं निवडून येतील असं मला वाटत नाही. अगदी नगण्य निवडून येण्याचं काही कारणही नाही, कारण अनेक वर्ष ते सत्तेमध्ये होते. फारसं काही त्यांच्याकडून उठावदार काम किंवा सकारात्मक कामं, विकासात्मक कामं झालेली नाहीत. आणि लोक सध्या पाहतात की सरकार कोणाचं आहे. राज्यामध्ये आमचं महायुती सरकार आहे, केंद्रामध्ये भा भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि त्यामुळं सरकार ज्यांचं असेल त्यांच्याकडूनच विकास कामं होऊ शकतात एवढं निश्चितच कोल्हापूरची जनता जाणते आहे आणि त्यामुळं महायुतीलाच मोठा आशीर्वाद मिळेल याचा मला विश्वास आहे. हे पहा, आपण कोल्हापूर जिल्हा तसे खूप भाग्यवान आहोत की एवढे मोठे आपल्याला जंगल संपत्ती आहे, नदी, डोंगर, दर्या आणि यामुळं वन्यजीवन ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात जास्त कुठं असेल तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. आपल्याकडे बिबटे आहेत, आपल्याकडे गवे आहेत, आपल्याकडे हत्ती आहेत आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात त्यांचं आता म्हणजे संख्या वाढत चाललेली आहे. आता जंगलात काही खाण्यापिण्याची व्यवस्था नसल्यामुळं कदाचित तो मानवी व्यवस्थेत शिरला असेल. पूर्वीसुद्धा एकदा रुईकर कॉलनीमध्ये आमच्या घराच्या इथं बिबट्या आला होता, तोही पकडण्यात आला होता, आजही आला, पकडला. आता वन्यजीवन विभागानं थोडंसं प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत की एवढ्या शहराच्या मध्यवस्तीपर्यंत हे प्राणी कसे येतात. आता सुदैवानं कुठेही मनुष्यहानी झाली नाही. परवा आपण बघितलं तिकडं मराठवाड्यात एका लहान मुलाचा सुद्धा दगावल्याला आपण सगळ्यांनी पाहिलं. तर नशिबानं कुठं जीवितहानी झाली नाही, परंतु वन्य विभागानं या संदर्भात काही पावलं उचलली पाहिजेत, यासाठी लवकरच मी बैठक घेणार आहे. हे पहा, बास्केट ब्रिजच्या बाबतीत मी हा प्रकल्प मंजूर करून आणला, बजेटही आणलं होतं. मध्यंतरीच्या अडीच वर्षाच्या महाविकासाची आघाडीच्या काळामध्ये तो प्रकल्प रद्द करण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु माझं नशीब बलवत्तर आहे. दोन हजार बावीसमध्ये पुन्हा मला राज्यसभेवर संधी मिळाली आणि आता दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा आपलं सरकार, आमच्या विचाराचं सरकार, लोकांच्या विचाराचं सरकार राज्यामध्ये कार्यरत झाल्यामुळं हा प्रकल्प पुन्हा पुनर्जीवित करण्यात आलेला आहे. आणि आता तो पूर्वी एकशे सत्तर करोड रुपयाचा होता, तो आता सातशे ऐंशी कोटीचा झालेला आहे. म्हणजे अतिशय देखणा रस्ता कोल्हापूरच्या एंट्रन्ससाठी होईल. अतिशय देखणा बास्केट ब्रिज पूर्वी होता त्याच्यापेक्षाही सुंदर, म्हणजे लोक बास्केट ब्रिज बघायला येतील अशा पद्धतीचा, ज्या पद्धतीचा मुंबईचा सीलिंक आहे वरलीचा, त्या पद्धतीचा बास्केट ब्रिजचं डिझाईन झालेलं आहे. आणि हा प्रकल्प झाल्यामुळं निश्चित कोल्हापूरची शोभा वाढेल, कोल्हापूरची शान वाढेल. ज्या कमानीचा आपण उल्लेख केला, एक पूर्वीची कमान होती ती जीर्ण झालेली होती, कधीही पडेल अशी परिस्थिती होती, ती आता काढलेली आहे महापालिकेनं. आता नवीन जी कमान बनवण्याचा संकल्प आहे यामध्ये बास्केट ब्रिजचा रस्ता ज्याचं लँडिंग कुठं होतं आहे, साधारणतः मला वाटतं की पूर्वीचा जो टोल नाका होता त्याच्या पुढं आणि मार्केट यार्डच्या आसपास त्याचं लँडिंग होईल आणि त्याच्यानंतर ती कमान केली गेली पाहिजे, कारण आत्ता कमान केली तर त्या पुन्हा रस्त्यामध्ये कुठंतरी अडथळा येण्याची शक्यता आहे. तर हा रस्त्याचं डिझाईन प्लॅन फायनल झाल्यानंतर, कॉन्ट्रॅक्टर फायनल झाल्यानंतर, टेंडर कोणाला तरी अलॉट झाल्यानंतर मग त्याच्या बाबतीत निर्णय घेता येईल. आणि एक सुंदर देखणी कमान कोल्हापूरच्या एंट्रन्सला असली पाहिजे, कोल्हापूरला शोभेल अशी, ज्या पद्धतीनं कोल्हापूरच्या विमानतळाला आपण कोल्हापूरचा लुक दिलेला आहे, कोल्हापूरचा हेरिटेज लुक दिलेला आहे, त्याच पद्धतीची कमान कोल्हापूरच्या प्रवेशद्वारासाठी सुद्धा असली पाहिजे, यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करणार आहोत.
दोन दिवसापूर्वी
ही वस्तुस्थिती आहे. कोल्हापूरचे रस्ते या मधल्या सगळ्या काळामध्ये खूप खराब झालेले आहेत, कारण पाऊस तुम्ही जर बघितला तर तेरा मे पासून पाऊस सुरू आहे, तो आता सहा महिने होऊन गेले, पाऊस आता या आठ दिवसापूर्वी बंद झाला आहे आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळं कामं झाली नाहीत, होऊ शकली नाहीत आणि त्यामुळे खूप रस्ते खराब झालेले आहेत. आता शहरातले आमदार सन्मान्य क्षीरसागर साहेबांनी यामध्ये काम सुरू केलेलं आहे, बजेट आणलेलं आहे, कामं सुरू आहेत. दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात बजेट आणले आणि स्वतःच्या खिशातून म्हणजे सी एस आर फंडातून पाच करोड रुपये, मला वाटते महाराष्ट्रात पहिले आमदार असतील जे स्वतःच्या खिशातून पाच करोड रुपये घालून रस्ते करतायत. मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी म्हणजे या एक दोन महिन्यामध्ये जे जे रस्ते कोल्हापूर शहरातले खराब झालेले आहेत, उपनगरांमध्ये खराब झाले आहेत, ते सगळे पूर्ण केले जातील आणि चांगल्या दर्जाचे केले जातील.
साहेब, कोल्हापूर विमानतळाच्या नावाचा प्रस्ताव अजून केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. कधीपर्यंत या नाव नामकरणाची शुभारंभ होईल?
कोल्हापूर असेल किंवा अन्य कुठलंही विमानतळ असेल याची एक प्रक्रिया असते. जिल्हा कार्यालयाकडून तो राज्य सरकारकडे जावा लागतो, राज्य सरकारचा ठराव होऊन कॅबिनेटची मंजुरी होऊन तो केंद्र सरकारकडे जावा लागतो आणि मग केंद्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेतला जातो. देशभरातल्या अनेक शहरातल्या विमानतळांच्या नामकरणाचं जे प्रस्ताव होते ते आता प्रलंबित आहेत. उदाहरणार्थ मुंबईचं सुद्धा आपल्याला माहिती आहे, नवीन मुंबई नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये जे विमानतळ झालं, दिबा पाटील नाव द्यावं का छत्रपती शिवाजी महाराज नाव द्यावं, तर या संदर्भातला आपला प्रस्ताव पुढे गेलेला आहे. आपला प्रस्ताव राज्य शासनानं कॅबिनेटची मंजुरी घेऊन मी पूर्वी लोकसभेचा खासदार असतानाच तो प्रस्ताव दिल्ली दरबारी पोहोचवलेला आहे. आता दिल्लीमध्ये कॅबिनेटच्या मंजुरीला येण्यासाठी सुद्धा एक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमध्ये आता आपण फॉलोअप घेत आहोत. सन्माननीय महाराष्ट्राचे असणारे एव्हिएशन मिनिस्टर मुरलीधर मोहोळ हे सुद्धा या कामी आपल्याला आता मदत करत आहेत. सुदैवानं महाराष्ट्राचे असल्यामुळं पुणे विमानतळाचंही नामकरण आहे, कोल्हापूर विमानतळाचं नामकरण आहे. आता त्या प्रक्रियेला गती आलेली आहे आणि लवकरच तो मंजूर होईल असा मला विश्वास आहे.
ठीक आहे.